नमस्कार, मी अरुण सावंत, शिवसेना प्रवक्ता. एक गोष्ट मला आज आपल्या ध्यानात आणून द्यायची आहे. आज सकाळपासून मी संजय राऊत हे जे काही शिवसेना उबाठाचे प्रवक्ते आहेत, त्यांचं एक पत्र सतत वाचत आहे. हे पत्र त्यांनी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांना लिहिलेलं आहे. आता ही व्यक्ती, संजय राऊत ही व्यक्ती स्वतःला फार मोठे पंडित समजतात. त्यांनी त्या पत्रामध्ये श्रीकांत शिंदे फाउंडेशन ही जी काही संस्था आहे, जी रुग्णांसाठी काम करत असते, या संस्थेवरती 500 ते 600 कोटीचा घोटाळा केल्याचा आरोप केलेला आहे. आता आरोप कोणी केला हे फार महत्वाचं आहे. ज्या व्यक्तीवरती स्वतःच भ्रष्टाचाराचे आरोप आहेत, जो व्यक्ती पत्रा चाळीच्या घोटाळ्यामध्ये जेलची हवा खाऊन आलेला आहे, ज्या व्यक्तीने खिचडी घोटाळा गपचूप केलाय आणि स्वतःच्या मुलींच्या नावावरती त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे घेतलेले आहेत, ज्या व्यक्तीच्या नावावरती अनेक जणांकडून पैसे वसूल केलेल्याचे आरोप आहेत, ती व्यक्ती आज निवडणुकीच्या तोंडावरती आदरणीय डॉक्टर श्रीकांत शिंदेजी यांना बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहेत. हा केविलवाणा प्रयत्न जनतेला आपोआप कळत आहे. मित्रांनो, याच संजय राऊत यांनी आमचे काही आमदार आणि काही आमदार भगिनी जेव्हा या राज्यातून दुसऱ्या राज्यात गेले होते, त्यावेळेस त्यांच्यावरती, त्या स्त्री आमदारांवरती असा आरोप केला होता की या सगळ्या वेश्या तिकडे गेलेल्या आहेत म्हणून. काय मनाला वाटेल तो हे व्यक्ती बोलत असते. आणि आता हेच संजय राऊत शरद पवार यांची वेश्यागिरी करत आहेत असं मी पूर्णपणे आपणास सांगू इच्छितो. मित्रांनो, अनेक प्रकारचे आरोप संजय राऊतांनी केलेले आहेत. हे बिनबोडाचे आरोप आहेत, हे सर्व राज्याची जनता जाणते. कारण या आरोपांच्या मागचं कारण एवढंच आहे की कसंही करून कल्याणमधून डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा जो काही विजय निश्चित आहे त्यांना बदनाम करायचा प्रयत्न करायचा आणि पाहायचं की आमचा कॅन्डिडेट कसं तिथून जिंकून येईल. परंतु आरोप करणाऱ्या व्यक्तीचं चरित्र काय आहे हे या राज्याची जनता जाणते. अजून एक मी गोष्ट आपल्या निदर्शनास आणणार आहे. हे माझ्या हातात लेटर आहे बा त्यांचं, हे खासदारकीचं त्यांचं लेटर आहे, राजमुद्रावरती आहे. आणि या लेटरच्या खाली पहा, सामना या वृत्तपत्राचं नाव त्यांनी मोठ्या अक्षरात छापलंय. म्हणजे एक प्रकारे त्यांना आता कळलेलं आहे की याच्या पुढे त्यांची जी काही खासदारकी आहे ती आता संपणार आहे. त्याच्यानंतर त्यांना कुत्रा सुद्धा विचारणार नाहीये. तेव्हा त्याच्या अगोदरच सामना या वृत्तपत्राची आपण मोठं छापीलपणे इथे लिहूया नाव, जेणेकरून याच्यानंतर त्यांना याच सामनाच्या ऑफिसमध्ये जाऊन कारकुनी करत बसावं लागणार आहे. आणि म्हणून त्यांचा हा प्रयत्न आहे. कायद्याने हा सुद्धा गुन्हा आहे. आणि मी आदरणीय नरेंद्र मोदीजींना एक पत्र पाठवणार की हा खासदार सामना हे नाव या लेटरहेडवरती कसं काय वापरू शकतो, याबद्दल त्यांना सुद्धा शिक्षा झाली पाहिजे आणि असे बेछूट आरोप करणाऱ्यांवरती जनतेनेच याच्यावरती आळा घातला पाहिजे. जय हिंद.